नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट आज अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार चाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी, आवक आहे एकोणीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे चारशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे वीस, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आहे दोन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे सहा हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे चाळीस रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे दोन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.